आता हे मातीमधला खेकडा काढून बघूया. हा, याला म्हणतात cooking. कोंबडा असतो ना, त्याच्या कालवण्यासाठी खास जिऱ्याचं पाणी घ्यायचं होतं.
हा. जिरा आहे हे, इथं वर पाणी, इथं वरून प्यायला आणतो आम्ही जिऱ्याचं पाणी.
हा, हे बघा, हे डोंगरातून आणलेलं पाणी, हे थोडंसं घालू याच्यामध्ये. हे कालवणामध्ये पण घालावं लागेल ना, हेच वापरणार आहे आपण, बाहेरचं पाणी नाही वापरायचं. फायनली आम्ही पोचलोय थोड्याशा घनदाट जंगलामध्ये. इकडे कोरडे कोरडे झाडं आहेत. आमच्या सोबत आहेत आज प्रणव मुसुदगे, PM vlogs, आमचे गाईड. और आप देख सकते हैं हमारे चारों तरफ है लंबे लंबे बांबू.
ते नाही खाते, भाजी खाते त्याची.
याची भाजी. तर मित्रांनो, हे फॉरेस्ट आहे. ह्या फॉरेस्ट मध्ये बघा असे वेगवेगळे पक्षी आहेत. पांढरं काळं पंख आहे, पख आहे बघा, कोणत्या पक्षीचं आहे माहित नाही. तर आता आपण पोहोचलेलो आहोत बांबूच्या घनदाट जंगलात. इकडे पायऱ्या पण बनवलेल्या आहेत. काय राजा, मोर होता एकदम मस्तपैकी मोर होता, पण हे राजा होता आपल्यासोबत. राजाचं आणि मोराचं काही पटत नाही वाटतं. तो दिसला आणि राजा त्याच्या मागे पळाला आणि मग मोर पळाला. राजाला बघा कसं हॅ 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 करतोय, याच्यावरनं तुम्हाला कळत असेल किती ऊन आहे. रास्ते के रोडे, मन के जीते जीत, मन के हारे हार. हे बघा, ही झुरी आहे. वरतून जेव्हा पाणी येतं ना डोंगरातून, तर ह्या झुरीमधनंच, ह्या धबधब्यांमधनंच पाणी खाली डॅमला जात आहे. ते कुत्र्याला पण दिसत नाही बघ ना, त्याला, राजाला. छू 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 राजा छू, थोडं आणखीन लांब बस. ए राजा इकडे, राजा हे. हे बघा, इकडनं पाणी निघतं, इकडनं पाणी निघून म्हणजे ह्या दगडांमधनं झिरपून पाणी एकदम क्लिअर होऊन, क्लीन होऊन एकदम मिनरल त्याच्यामध्ये मिक्स होतात. तर त्यामुळे त्या पाण्याची टेस्ट फार छान लागली असती, पण आज असं होणार नाही, कारण की हे पाणी इकडनं येतं, इकडून येऊन इथे पडतं. तर इथनं आपल्याला पाणी घ्यायचं होतं. इथं मधी माकडं नाचत होती सगळी. या माकडांनी बघा कसं सगळे पाणी जे आहे ना ते सगळं दूषित करून टाकलं. ॲक्च्युली येता येता खूप उशीर झाला, म्हणजे इतकं शोधलं इतकं शोधलं पण काहीच मिळालं नाही आपल्याला. आणि उशीर पण खूप खूप होऊन गेला. ॲक्च्युली उशीर 7 वाजत आले आणि आपल्याला आता इकडेच कॅम्पिंग करायची आहे आणि डिनरसाठी काही fishing पण करायची आहे. पण आता एवढ्या अंधारामध्ये fishing होते का नाही हे माहिती नाही, पण तरी आपण प्रयत्न करूया. आणि कॅम्पिंगला बघा काय मस्त जागा आहे एकदम. इकडेच कुठेतरी आपण कॅम्पिंग करणार आहे. बाजरीचे तुकडे आहेत, बाजरीची भाकर आहे, पिठामध्ये टाकली होती, तर हेच आपण बेट म्हणून वापरतोय.
ॲक्च्युली तिकडे नदी किनारे आपण कॅम्पिंग करणार होतो, टेंट तिकडे लावणार होतो. तिकडे ना चोरी चकारी भरपूर होती रात्रीची, गश्त वगैरे लावायला बरेच लोक येत आहेत आणि आपण तिकडेच कॅम्पिंग वगैरे केली तर थोडंसं जर काही झालं उगाचच आपल्यावर नाव वगैरे येईल किंवा तसं थोडंसं टेन्शन होतं, त्यामुळे आपण थोडंसं लांब आलो आहे तिकडनं, थोडंसं म्हणजे जंगलाच्या साईडला आलो आहे. हे हुक आहे ना वरच्या शीटचे कंपल्सरी लावा इथे, नाही ते शीट उडून जाईल. और ये आखरी स्टेप. आणि काय झालं मित्रांनो की बराच वेळ आम्ही तिकडे फिशिंगसाठी घालवला आणि फिशिंगला असाच वेळ जातो, सध्या मासे पण मिळत नाही आहे आणि आम्ही ॲटलिस्ट cooking साठी तरी मासे मिळावा असा प्रयत्न केला पण नाही मिळाले. लकीली 2 खेकडे आपल्याला तिकडे मिळाले, 2 खेकडे आहेत. आणि इकडनं प्रणवनी काही अंडी आणली होती, तर बटाटे आहेत, अंडी आहेत आपल्याकडे आणि खेकडे आहेत. तर त्या तिन्ही गोष्टींना मस्तपैकी आपण भाजूया, एक वेगळ्या पद्धतीने भाजूया, म्हणजे आपला डिनर तरी होऊन जाईल. हे बघा इकडे थोडा चिखल आहे, चिखल लागणार आहे आपल्याला, थोडासा सरपण लागेल. हे फिशिंगमध्ये आपण आहे ना इतकं मग्न झालो की सगळ्या गोष्टी विसरून गेलो. नदीकाठी तुम्हाला असं चिखल इझिली मिळून जाईल. हे बघा 6 अंडी आणली होती आम्ही, 6 पैकी पण 2 फुटली. हमारा तो नसीब ही खराब है आज. हे अशा प्रकारे बघा याला मस्तपैकी लेप लावायचा चिखलाचा. ओके, अशा प्रकारे खेकडे आपण आहे ना हे ऑलरेडी फोडून घेतलेत आणि आहे तसेच ठेवलेत, थोडीशी धुवून घेऊया. अशा प्रकारे खेकडे वगैरे मस्तपैकी आपण धुवून घेतलेत. हे बघा लाईटचा जरा अभाव आहे. आणि हे नांगे बघा किती मोठे मोठे नांगे आहेत, भरपूर मोठे. दोनच खेकडे आहेत पण दोन्ही खेकड्यांचे नांगे एकदम मस्त आहेत, भरीव आहेत एकदम, वजन आहे एकदम याला. ठीक आहे, चला आता याला ना हे करूया, मॅरिनेट करून घेऊया. हा आपला मसाला आहे, सगळे मिक्स मसाले, याच्यामध्ये पेपर पावडर, हळद, मिरची पावडर, धना पावडर आणि जिरा पावडर आणि कांदा लसूण पावडरसुद्धा मिक्स आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तो पण आपण थोडीशी आलं लसूण पेस्ट घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. अंड्याला तर नाही गरज पडणार. तेल नाही घेतलं आपण, तेल विसरलो आहे. थोडासा लिंबू, थोडा आंबटपणा असेल तर जरा मस्त वाटतं एकदम. अर्धा लिंबू पिळला आहे. तर आपण आहे ना काय काय करूया की इथं मांदा वगैरे सगळं आहे, तर यात मसाला असा इथे लावूया व्यवस्थित. हे कवटीमध्ये बघा मांदा तसंच ठेवला आपण. हां, ही याची असा फिट बसला आहे बघा, याच्यामध्ये पण मसाला भरला आहे असाच. ओके, हे बघा अशा प्रकारे हे लावून घेतलं आपण. अशा प्रकारे हे खेकडे फॉईल पेपरमध्ये आपण ठेवले.
बरेच जण म्हणतील आता फॉईल पेपर वापरू नका, आता पण जेव्हा पर्याय नसेल तेव्हा आपण फॉईल पेपर वापरू शकतोय. हे बघा खेकडा बघा कसा मस्तपैकी रॅप झाला आहे फॉईल पेपरमध्ये. हे काही बटाटे आहेत आपल्याकडे, बटाटेसुद्धा आणलेत आपण. हे बघा हे बटाटे धुवून घेतलेत आपण. यांना थोडेसे असे कट्स मारूया आपण. थोडंसं एक्स्ट्रा मीठ घालूया याच्यावर आपण, मसाला तर घालणारच आहे, ऑइल नाही आजच्या रेसिपीजमध्ये. आणि हा राहिलेला जो मसाला आहे हा याच्यावरती घालूया. असं मस्तपैकी चोळून घ्या मसाला पूर्ण, ते कट्समध्ये ना तो मसाला भरला गेला पाहिजे. आणि हे अशा प्रकारे आपण फॉईल पेपरमध्ये चॉकलेटसारखे रॅप करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे हे सगळे आलू जे आहेत ना, पोटॅटो जे आहेत ना, बटाटे जे आहेत ना <laughs> ते सगळे आपण रॅप करून घेतलेत. खेकड्यांना पण माती लावून घेऊया. हे माती लावल्याने काय होतं की स्टीम बाहेर एस्केप होत नाही. हे बघा खेकडा आपण असं मातीमध्ये रॅप केलाय. हे नांगे राहिले होते, विसरूनच गेलो मी तर नांग्यांबद्दल. थोडासा मसाला, अरे सॉरी <laughs> मीठ. हम थक गया जी, बहुत थक गया, हमारा दिमाग काम नहीं कर रहा अभी इतने थकने के बाद. नांगे असेच बाहेर येतील चिचकुळे असल्यामुळे, त्यामुळे 2-3 लेअर आपल्याला द्यावं लागेल त्याला. ओके, ये नांगे भी हो चुकी है तयार. हे गवत आहे ना, म्हणजे आपण टेंट साफ केलं ना, टेंट लावला ना, तर ते तिथलं गवत आपण काढलं होतं तेच वापरतोय. दूर जाना पडेगा हमको. हा काय मस्त वाटतंय रे, गरम गरम. हे आदि मानव भैया. तर लाकडं जळायला लागली आहे, तर हे एक एक गोष्टी आपण याच्यामध्ये टाकूया. हे नांगे आहेत, याच्यामध्ये खेकडे आहेत, हे बटाटे हे साईडने घालूया, विस्तोत घालूया. आणि ही अंडी, हे बघा अशा प्रकारे आपले सगळे अंडी बिंडी खेकडे नांगे सगळे मस्तपैकी रोस्ट होत आहेत. थोडा वेळ लागेल, अर्धा तास आपण त्यांना रोस्ट होऊन देऊया आणि अर्ध्या तासानंतर हे काढूया सगळं. आणि इकडे बघा काय होतंय, आम्ही इकडे विस्तो पेटवला होता, ते गवत कोरडं असल्यामुळे विस्तो पुढे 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 चाललाय. तो आपल्याला आता विझवावा लागेल आधी, नाही तर तो आपल्या टेंटपर्यंत पण येईल.
विस्तो बघा एकदम मस्तपैकी पेटला आहे. एवढ्या विस्तोमध्ये आपले जे सगळे मटेरियल आहे ना ते कुक होऊन जायला पाहिजे. हे पूर्ण विस्तो जरी विजला ना तर ती ऊब राहील, आहार, हा आहार राहील, तर त्या आहारमध्ये पण ते शिजतील. त्यामुळे आपण लगेच काढायचं नाही त्याला. आणि आपली टेंटकडे विस्तो चाललाय बघा कसा विजवावा लागेल. जोपर्यंत हे सगळं रोस्ट होईल ना तोपर्यंत आपण टेंटमध्ये थोडासा आराम करूया. फायनली विस्तो पूर्णपणे विजलाय आणि आता जाऊन जरा चेक करूया. अंड बघूया चेक करून एक. <laughs> बापरे, काय झालं, गॅस होतं त्याच्यामध्ये. भूकच इतकी लागली की काही दिलं तरी खाऊ शकतो मी आता. बघा फॉईल पेपरमध्ये टाकल्यामुळे ना काय होतं, बटाटे करपत नाही. डायरेक्ट विस्तूमध्ये टाकले ना तर जळतात. ये बढिया आहे अंडे से. मीठ थोडं कमी आहे, मीठ कमी असलेलं चालतं, जास्त झालं की काढता येत नाही, पण कमी असेल की आपण याच्यामध्ये घालू शकतो मीठ. चटके इतकं बसतंय ना, पण भूक काय आवरत नाही. बटाटे मस्त झाले ते एकदम मस्त. हा हे बघा, हे नांगेत, नांग्यांचंच तेल आहे वाटतं ना हे. धूर दिसत असेल तुम्हाला. हे बघा नांग्यांचंच फॅट कसं याच्यामधनं बाहेर आलंय. हे बघा नांगे, काय धूर निघतोय जबरदस्त. ये देखिए बटाटा कैसे पक चुका है. हे बघा हा एक्सेस मसाला आहे, हा आपण असा बटाट्यावर घेऊ शकतोय. अफलातून. हे बघा हे खेकड्याचं फॅट, हे खेकड्याचं फॅट आहे. फायनली नांगा सुद्धा थोडासा गार झालाय, खाऊ शकतोय आता आपण याला. नांगा बघा, गरमागरम नांगा. पण हे खेकडे खाऊन आहे ना खूप मस्त सॅटिस्फॅक्शन मिळत आहे. एक खेकडा घेऊया मातीतला. आता हे मातीमधला खेकडा काढून बघूया. हे मातीमध्ये शिजवल्याने काय होतं की याचे ज्यूस जे असतात ना ते मेंटेन राहतात. हे बघा, हे मॉइश्चर बघा, याच्यावरूनच तुम्हाला कळेल की याचे ज्यूस तसेच आहे आतमध्ये. ओ खेकड्याचं बघा फॅट, याचा मांदा, अरे आई शपथ, हा याला म्हणतात cooking. मातीमध्ये टाकल्यामुळे काय झालं बघा, हा मांदा आहे ना भरपूर क्वांटिटीमध्ये मिळाला आहे. हे खाऊन बघूया आता, गरमागरम असेल. तर मित्रांनो हा फायदा आहे मातीमध्ये टाकून रोस्ट करण्याची. जे मॉइश्चर असतं, जे ज्युसेस असतात ना, ते आतल्या आत राहतात एकदम, त्यामुळे त्याची टेस्ट जी आहे ना, ओरिजिनल टेस्ट आपल्याला मिळते. डायरेक्ट फॉईल पेपरमध्ये किंवा डायरेक्ट विस्तोमध्ये टाकल्यामुळे ना फॅट पिळून बाहेर निघून जातं आणि मॉइश्चर पण एक्सेस जे असतं ते जळून जातं, म्हणजे एव्हापोरेट होऊन जातं. वा, मसाला बघा कसा अजूनही आहे याला, सुपर्ब. तर मित्रांनो अशा प्रकारे होती आजची cooking. माझं नाक पण व्हायला लागले आणि झोप पण एकदम डेंजर झोप लागली आहे. आता मस्तपैकी मी पाणी पितो आणि पडी मारतो. भेटूया उद्या सकाळी. इकडे बघा डोंगरावर, म्हणजे इकडं जायला यायला कुठून रस्ताच नाही. इकडनं पण वाट नाही आहे आणि इकडनं सुद्धा वाट नाही, कुठूनच वाट दिसत नाही आहे किंवा वरतून बघा वाट दिसत नाही आहे. तर तरी इकडे घरं आहेत, घरं आहेत का फक्त गुरं ठेवण्याची जागा आहे माहिती नाही मला. जर हा गुरं तर दिसतात तिकडे, जर जमलं तर आपण जाऊन बघूया तिकडे, थोडंसं एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करूया. तर हे बघा इकडनं अशी वाट दिसते, म्हणजे मला तर इकडनंच वाट दिसते. इकडनं असं जाऊन आपल्याला तिकडे जावं लागणार आहे, तिकडे ती घर आहेत. हे बघा इकडे हा धबधबा आहे ॲक्च्युली. इकडनं धबधबा पडून पावसाळ्यामधनं इकडनं वाहून जातो ॲक्च्युली. ह्या दगडांवरनं कळतं. आणि इकडे बरीच खेकड्यांची बिळं दिसत आहेत, तिकडे काही लोकं दिसत आहेत. बघू त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकलो तर त्यांच्याकडनं थोडीशी माहिती घेऊया.
बरडून का घासून.
हा तेच, हे बघा हे असे पाण्याचे स्रोत आहे. तर हे पाण्याचे स्रोत असतात ना, याच्यावरच हे पूर्ण उन्हाळा काढतात इकडं. पण हे पण मला वाटतं हे प्राण्यांनी घाण केलं वाटतंय ना. कुठून तरी असं झिरपून आपल्याला पाणी घेता येईल असं पाणी बघायचं आपल्याला. इथे वाट मिळाली आणि ती वाट धरूनच आता आपण त्या झोपड्यांकडे चाललोय. झोपडे बोला, घर बोला, तिकडे चाललोय. तर काही जण आपल्याला दिसले तिकडे जाताना. हे बघा ही वाट आहे.
इकडे बघा आपल्याला काय सापडलंय. हॅलो हॅलो, आपल्याला एक नॅचरल माईक मिळालाय बघा. हॅलो हॅलो, ते एवढं उंचावर घर म्हटलं कसं काय इथे राहतं, कसं काय ते बघत होतो.
हा, पाणी प्यायचं काय?
पाणी नाही आहे, पाणी आहे. मग एवढं उंच राहण्याचं कारण काय असं विचारतोय मी.
जित्रबाग ना,
काय
जित्रबाग,
म्हणजे काय?
म्हशी, बैल.
अच्छा अच्छा, जनावर, आपली जनावर.
हा,
अच्छा अच्छा अच्छा. आणि तुम्ही एकटे राहता इथे का तुमचे पोरबाळ वगैरे
खाली.
खाली असता आणि तुम्ही एकटेच वरती असता?
हां
कसं काय <laughs> करमत?
हां, मग आता जित्रबाग आता.
बाबा नाव काय?
गंगाराम सुपी.
गंगाराम सुपे. अच्छा, सुपे आहात का तुम्ही?
हां, अनंता.
हा, आणि त्यांचं नाव? अनंत सुपे. ही गोठ्याची सफाई चालू आहे का?
हा, गोठे.
अच्छा, अनंत भाऊ इथे राहायला इथंच आहे का खालून आले तुम्ही?
नाही, बसा.
खालून आले? अरे राहू दे, बसतो नंतर बसतो मी, थोडंसं बघतो ना, मस्त वाटतंय जरा. आम्ही ना ते म्हणजे असं झिरप्यात काय झिरपाच म्हणता ना तुम्ही, त्याचं पाणी शोधतो इकडे एवढ्या डोंगरावर.
हा, जिरा जिरा जिरा.
झिरा ना, झिरा.
हा, जिरा आहे हे. इथं वर पाणी, इथं वरून प्यायला आणतोय आम्ही जिऱ्याचं पाणी.
हा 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 हा.
पण असं मोठा डावरा नाही, काय नाही.
तर आम्ही ना खास त्या झिऱ्याचं पाणी आम्हाला ते गावरान कोंबडा असतो ना, त्याच्या कालवणासाठी खास झिऱ्याचं पाणी घ्यायचं होतं, तर त्यासाठी हा न्यायचं आहे.
हा हा, न्यायचे ते मग तिथं वर जायला पाहिजे. तिथं ते काय ते भरता नाही यायचं का नाही?
हा गोठा आहे ना हा?
हा हा,
गाय काय हे गोरा आहे ना?
गोर आहे गोर.
हे सगळे हे आहेत ना आपले गावरान गाय आहेत.
हा, गावरान गाई. ते ते बांधायचं जे जे
अच्छा, अरे हे तर एकदम भुयारी मार्ग सारखंच आहे.
जे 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 बांधायचं.
<laughs> अच्छा, इकडे म्हशी. अरे ही कोणती आहे गाय?
ही जर्सी गाई.
जर्सी गाय का? अच्छा, ही वेगळी जरा क्रॉस आहे का?
हा,
ते एकदम भुयारी मार्ग सारखं आहे असं, एकदम फिरून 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 आतमध्ये इकडे आलो.
हे वरच्या याला फार.
वरती आहे का? बाबा पण आले बघा. बाबांचं नाव काय म्हटलं बाबा?
गंगाराम.
गंगाराम बाबा. हा बाबा आलो जरा वरती जाऊन.
त्यांना जिऱ्याचं पाणी पाहिजे. इथं वर म्हणलं का मग आहे पाणी चांगलं आहे.
हा हा हा,
तिकडे मावल्यांकडे येत होतं, पण तिथं भरता नाही येणार पाणी ना.
नाही, हा ना.
ते ते जांभळी झाडाचा त्या झाडाला पूर्ण असे पुढं जाऊन
आम्ही इथे कुठेतरी लावली मोटरसायकल.
तिच्या खाली लावली.
इथपर्यंत गाडी नाही येत ना
नाही नाही, गाडी नाही.
इकडे. मग मी ऐकलं बिबट्या पण आहे
हा, बिबटी आहे ना.
तिकडे. पाणी झिरपतंय बघा, असं पडतंय, प्रॉपर पाणी पडतंय जे आपण भरू शकतोय.
हा, इथून खाली उतरायला लागेल कुठं तरी.
तर मित्रांनो, तो वरचा रस्ता होता, वरतून खाली येता येत नव्हतं, पण हा जो रस्ता आहे म्हणजे थोडंसं लांबून आम्ही असं आलोय, तर हा रस्ता आहे बघा. तर इकडनं आम्ही असं वरती जाणार आहे. ऐसे बीहड़ भरे इलाकों से हमें गुजरना पड़ता है और इसी के साथ हमारे कैमरामैन का भी ख्याल रखना पड़ता है. दो मुझे कॅमेरा दे दो. <laughs> पावसाळ्यामध्ये किती भारी होत असेल हे, कसं धबधबा वाहत असेल इकडनं, नाही? धबधबा धबधबा. हा कसं आहे अरे, पाणी पडत असेल तर हे झाड कसं हैला. हे झाडामध्ये दगड आहे बघा, है ना? हा, हे बघा इकडे पाणी आणि खेकड्याने उकरलेलं पण आहे, ओलं पण आहे रे. हे बघा ना, इकडे ओले खेकडे असू शकते या दगडाखाली. ए पाल, इकडे बघा हे झाड कसं ना, पांढरं झाड आहे, त्यांनी दुसऱ्या झाडाला कसा वेढा मारलाय अजगरासारखा, एकदम अजगरच दिसतंय. और हम अपनी मंजिल के बहुत ही करीब पहुंच चुके हैं. चाफ्याची फुलं, pure form of water, no chemical. हेच ती गोष्ट आहे ज्यासाठी आम्ही इकडे आलो इतकं लांब ट्रॅव्हल करून, खास हे पाणी घेण्यासाठी. एक नंबर. ओके, थोडा वेळ लागेल बाटली भरायला, पण भरून घेऊया. थोडं पाणी आम्ही पितोय, खूप तहान लागली आहे. प्रणव पण पितोय. कसं वाटतं प्रणव हे पाणी?
गार आहे एकदम.
इथे बघा मासे आहेत, एवढ्या उंचावर मासे आहेत. जेव्हा पाऊस येईल वगैरे हे मासे परत वाहून नदीमध्ये जातील. इथपर्यंत हे मळवे वगैरे ना चढतात, अंडी घालतात, मग त्यांची पिल्लं एवढी मोठी होतात. आता मागच्या पावसाळ्यात जी अंडी घातली असेल ना, त्यातली ही पिल्लं आहेत सगळी. तर फायनली आपल्या अथक प्रयत्नानंतर आपल्याला एवढं पाणी मिळालं, थोडं जास्त घेतलं आपण. तर आता वळूया कुकिंगकडे.
पहिली चूल पेटून घेऊयात. पहिलं चूल पेटून घेऊयात, मग त्याच्यात कांदा आणि खोबरं टाकू. कांदा टाकलाय आपण भाजायला, आता खोबरं पण टाकणार आहे. खोबरं जास्त जळून द्यायचं नाही आपल्याला. तर खोबरं चांगलं भाजलेलं आहे, आता आपण खोबरं काढून घेणार आहे.
प्रणवनी माझ्या अगोदर थोडंसं शूट घेतलंय, कांदे वगैरे मस्तपैकी भाजायला टाकलेत. आता कांदे झालेत, कांदे घेऊया आपण वाटण्यासाठी. चिकन आपण थोडंसं वाफून घेऊया, उकळून घेऊया, कारण की गावरान चिकन तसं कालवणामध्ये शिजायला भरपूर वेळ लागतो. वाटण्यासाठी बघा आलं लसूण घ्यायचं आहे, म्हणजे आलं लसूणची पेस्ट आहे ना, ती पण आपण बनवणार आहे, ती याच्यामध्येच मिक्स करणार आहे म्हणजे वाटणामध्ये. ही काळी मिरी आहे, दालचिनी आहे आणि हे काहीतरी फुलासारखं आहे, हे मला माहिती नाही काय आहे. आणि लवंग आहे आपली, हे बघा ही लवंग, हे घेतलंय, कोथमीर आहे. तर याचं सगळं आता आपण वाटण बनवून घेऊया. जोपर्यंत मी नाईट लॅप्स लावतो ना तोपर्यंत प्रणव ते चिकन आहे ना, ते थोडंसं भाजून घेतो, त्याच्यावर थोडेसे पंख राहिलेत, ती जळून जातील. मग त्यानंतर मग त्याला कट करून उकळून घेऊया. कालवणामध्ये पण कुक करता आलं असतं, पण कालवणामध्ये कुक करायला गेलं ना तर ते मसाले वगैरे आपण जे काही वापरणार आहे ना ते ओव्हर कुक होऊन जातील. बारीक बारीक तुकडे करून घेऊ जेणेकरून ते लवकर शिजेल. जेवणाला व्यवस्थित टेस्ट यावी ना, त्यामुळे आपण आपली मातीची भांडी आणलीत. थोडा एक्स्ट्रा विस्तो देते है इसको. जसे चांदणे चमकतंय, त्यातनं तेल बाहेर पडतंय. तेल घालूया, कांदा घालूया. टेस्ट इन्हान्स व्हावा म्हणून आज सगळे प्रयत्न आहेत. लाकडी चमचा आहे, मातीचं भांड आहे, चूल आहे, डोंगरातून आणलेलं पाणी आहे मेन म्हणजे. थोडी हळद घालूया, मीठ. मिठाने काय आहे की कांदा पाणी सोडेल आणि चिकनचं पण स्वतःचं पाणी असेल, काय म्हणतात त्याला, अंगातलं पाणी, त्या पाण्यातच हे शिजवायचं आपल्याला. याची स्किन ठेवली आपण. स्किन ठेवायचं कारण म्हणजे स्किनमध्ये मस्त ऑइल असतं आणि त्याच्यामुळे टेस्ट खूप मस्त येते. मस्तपैकी परतून घेतलंय चिकन. आता याला काय करूया की पाणी न घालता आपण झाकण लावून हे मस्तपैकी वाफून घेऊया. थोडा वेळ झालाय तर थोडंसं आपण ना हे हे करून घेऊया, थोडंसं हलवून घेऊया. काय होईल की खाली लागणार नाही. अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय चिकननी पण पाणी सोडलंय. हे बघा, हे डोंगरातून आणलेलं पाणी, हे थोडंसं घालूया याच्यामध्ये. हे कालवणामध्ये पण घालावं लागेल ना, हेच वापरणार आहे आपण, बाहेरचं पाणी नाही वापरायचं. ओके, थोडा वेळ आणखीन हे वाफून घेऊया. बराच वेळ झाला उकळत आहे, पण चिकन शिजलंय. हे आता साईडला काढून घेऊया आणि मस्तपैकी कालवण बनवूया आता. एक नंबर शिजलंय चिकन. मसाल्यासाठी थोडंसं तेल घालूया परतायला. चिकनचं पण स्वतःचं तेल असतं. हे बघा, हे वाटण वगैरे सगळं बनवून आणलं होतं, पाट्यावरच आणलं होतं. कोथमीर आहे, लसूण आणि आलं आहे हे, आणि हे आपलं खोबरं आणि कांदा भाजलेला आहे. आणि याच्यामध्ये गरम मसाला सुद्धा होता, हिरव्या मिरच्या होत्या दोन. मसाला थोडासा परतून घेऊया. हे काय आलं लसूण कच्चं आहे ना, तर ते शिजायला हवं. मस्तपैकी मसाला परतून घेऊया. विस्त थोडं कमी केलं आहे मी. मिरची पावडर तेवढी फक्त आपण पॅकेटमधली घेतली आहे, बाकी गरम मसाला हे ते सगळं वाटूनच घेतलं याच्यामध्ये. पावडर गरम मसाला पॅकेटमधला ते नाही घातलं याच्यामध्ये. आपण चिकन घालूया, मस्तपैकी मिक्स करून घेऊया. मसाला परतून घेतलाय. हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी मसाला लागला याला. हे यात मसाला होता आणि हे आपलं पाणी, रानातलं पाणी.
बघूया ह्या पाण्यामध्ये जेवढं होईल ना तेवढंच करूया. मीठ आपण ऑलरेडी घातलं होतं हे चिकनमध्ये, त्यामुळे वरतून आपण मीठ घातलं नाही आहे. झाकून ठेवूया आणि थोडंसं शिजून देऊया. वा, आ गरम, मस्त शिजलाय. थोडंसं मीठ कमी आहे, मीठ घालूया आणि मग मस्तपैकी आपलं कालवण रेडी. अब इसे उतार लेंगे. ओके ओके, अरे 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 अरे, <laughs> हे बघा आपलं सांडशीमुळे हे तुटलं. शी, भांडं तुटलं. ॲक्च्युली हे सांडशीने नाही उचलायला पाहिजे, पक्कडने उचललं आपण, हे तुटलं. पण बघा बघा सांडलं नाही काहीच. आमचा कॅमेरामॅन पळून गेलता घाबरून. भांडं नव्हतं तुटायला हवं, फार जुनं भांडं होतं आपलं हे. ही ताट ॲक्च्युली चांगली आहे. हे चमचा याच्यामध्ये ठेवून ठेवून हे कालवण लागलं याला. बाई बघा कसं झालंय कालवण तुटक्या भांड्यामध्ये. काय मस्त खमंग सुटलाय हे बघा मस्तपैकी. ह्या पळीमध्ये एवढंच येतंय. ही पळी नुसती दिसायला मोठी आहे आकाराने, पण याच्यामध्ये कालवण फार कमी बसतंय. कांदे है, बाजरी की भाकर है, बाजरी की भाकर नहीं रहेंगी तो उतना अच्छा नहीं लगेगा.
डोंगराच्या पाण्यामुळे चव एकच नंबर झाली, एक नंबर लागते.
हे ना बघा किती मस्त तुटतंय, म्हणजे चिकन इतकं मस्त शिजलंय. गावरान चिकन एवढं व्यवस्थित शिजणार ना, म्हणजे निब्बर असतं ना, त्यामुळे असं शिजत नाही, पण हे मस्त शिजलंय बघा. अफलातून, म्हणजे शब्द नाही माझ्याकडे. एक तर मला वाटतं हे मातीच्या भांड्यामुळे बोलू शकताय, त्या पाण्याची चव बोलू शकताय. आणि ते पाणी ह्यासाठी मी घेतलं होतं मित्रांनो, कारण की ते पाणी जे असतं ना मिनरल वॉटर असतं, नॅचरली फिल्टर झालेलं असतं, त्यात कोणत्याही प्रकारचं केमिकल नसतं. युजली आपण जे पाणी वापरतो, पिण्याचं पाणी वगैरे जे असतं आपण घरी वगैरे इकडे तिकडे वापरतो, तर ते मोस्टली क्लोरिनेटेड वॉटर असतं. पण ह्या पाण्यामध्ये मिनरल्स भरपूर होते, हे मस्त नॅचरल फिल्टर झालं होतं. ही आयडिया मला कधी आली की मी जेव्हा म्हणजे तो आपण एक मोठा व्हिडिओ बनवला होता ना, छोटेसे असे धबधबे असे पाणी निघत असतं बघा दगडातून वगैरे, त्या पाण्यामध्ये चिकन बनवलं होतं तिकडे आणि त्या पाण्याची चव खूप जबरदस्त लागत होती. बरेच लांब लांबून लोक यायचे नॉनव्हेज बनवण्यासाठी, ते पाणी ते वापरत होते. तर इकडे पण मला असंच काही दिसलं आणि तेच पाणी आपण उंच डोंगरावर जाऊन ते पाणी आणलं आणि त्याचं हे कालवण बनवलं आणि अफलातून टेस्ट आहे. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. खाली कुठे गेलो, वरती गेला. आमचा कॅमेरामॅन नवीन आहे. हॅलो, हे झाडामध्ये दगड आहे बघा, है ना, हे झाडाला मूतखडा झालाय.